नमस्कार. श्री गणेशाला वंदन करून आणि शिवपार्वतीचं स्मरण करून किंवा नतमस्तक होऊन मी आज महाशिवरात्र याबद्दल बोलणार आहे. आपल्याला माहिती आहे, प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्दशीला शिवरात्री ही तिथी असतेच आणि शंकराचं स्मरणही केलं जातं त्या दिवशी. परंतु खऱ्या अर्थानं माघ वद्य चतुर्दशीला जी शिवरात्री येते त्या शिवरात्रीला असं म्हटलं जातं, पृथ्वी तलावरती जे शिवशंकराच्या ज्योतिर्लिंगाचा प्रादुर्भाव जो आहे तो कोटी सूर्याच्या तेजाप्रमाणे माघ वद्य चतुर्दशीला झाला, म्हणून त्याला शिवरात्र न म्हणता महाशिवरात्री असं म्हटलं जातं. आणि महाशिवरात्रीच्या या दिवसाचं महत्त्व म्हणजे शंकर पार्वतीची आराधना करण्याचा दिवस. ते व्रत भारतीय संस्कृतीमध्ये खूप मोठ्या भक्तिभावानं ते केलं जात असतं. आणि ते करत असताना महाशिवरात्रीला काय केलं जातं तर उपवास केला जातो. त्रिदल बिल्वपत्राचा वापर करून शंकराची पूजा केली जाते. जी शिवपिंडी असते त्या शिवपिंडीला आपल्या अध्यात्मामध्ये भारतीय संस्कृतीमध्ये खूप मोठं महत्त्व आहे. की सृष्टीची निर्मिती जी झालेली आहे ती ब्रह्मदेवानं निर्मिती केल्यानंतर संपूर्ण सृष्टीला अभय देण्याचं काम जर म्हटलं तर ते शंकराकडून झालेलं आहे. आणि म्हणून त्या दिवशी सर्व भाविक मंडळी, मग ती शिवभक्त असोत वा इतर कोणत्याही पंथातले असोत, महाशिवरात्रीचं व्रत करत असतात. त्या दिवशी पूजा केली जाते, शंकराची पूजा करतात, उपवास करतात. नद्यांमध्ये ज्या ज्या पवित्र नद्या असतील तिथे स्नान करतात किंवा नसेल तर आपल्याही घरी शिवनामाचा जप करून स्नान करून या उपवासाला सुरुवात करतात. आणि रात्री मात्र शिवनामानेच त्याचं जागरणही केलं जातं. परंतु असं म्हटलं जातं की ही जे व्रत आहे, शंकराचं जे व्रत आहे, त्रिदल बिल्वपत्र असं म्हटलेलं आहे. सत्व रज तम या तीन गुणांनी मानवी देह बनलेला आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून त्रिदल बिल्व तिथे वाहिलं जातं. उपवासाच्या दिवशी ज्या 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 प्रांताप्रमाणे उपवासाला जे पदार्थ हवे असतात ते केलं जातं. मनोभावे त्याची आरती केली जाते.
जप केले जातात, अभिषेक केले जातात. आणि जी 12 ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रात सांगितलेली आहेत त्या सर्व 12 ज्योतिर्लिंगांमध्ये या शिवशंकराचा महिमा जो आहे तो खूप प्रचंड प्रमाणात जपला जातो. या दिवशी बरेचसे लोक शिवकथा लीलामृत या कथेचं पारायणही करतात. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की उपवास तर करायचाच, परंतु उपवास केल्यानंतर शंकराची आराधना जी केली जाते ती मनापासून आपल्या कर्माचं किंवा आपल्याकडनं ज्या काही चुका घडलेल्या असतील, जी पापं झालेली असतील त्याचं क्षालन या महाशिवरात्रीच्या दिवशी केलं जातं असं म्हटलं जातं. आपल्याला एक कथा त्या व्याधाची सांगितलेली, शिवकथा लीलामृतामध्ये व्याधाची कथा सांगितलेली आहे. म्हणजे समाजात व्याधासारखी काही माणसं आहेत हे विशेष म्हणजे विदित करायचं आहे. तो जो व्याध होता त्या सतत शिकार करत असायचा आणि त्या शिकारीमुळे त्याच्याकडनं पापही घडत होतो. विंध्य पर्वतात राहणारा शिकारी जेव्हा बाहेर पडला शिकारीच्या निमित्तानं, त्या दिवशी त्याला एकही शिकार मिळाली नाही, म्हणून त्याला उपवास घडला. आणि असाच तो संध्याकाळच्या वेळेला अगदी शेवटी शेवटी एका तळ्याकाठी येतो आणि तिथे तळ्याकाठी आल्यावर एक भलं मोठं झाड त्याला दिसतं आणि ते असतं बेलाचं झाड. त्या झाडावर तो बसून राहतो. ते त्या शिकाऱ्याला माहिती असतं की जर ह्या ठिकाणी पाणी आहे तर प्राणी नक्कीच तिथे पाणी प्यायला येतील आणि मला आयती शिकार मिळेल. पण चित्तामध्ये त्याचं वेगळंच होतं. परंतु तिथे जाण्यापूर्वी त्याच्याकडनं काय घडलं माहिती आहे का? तो तिथे गेला, त्याला एक शिवमंदिर भेटलं अगोदर आणि त्या शिवमंदिरामध्ये या शंकराचा जप लोकांकडून होत होता. सगळीकडे महाशिवरात्रीच्या निमित्तानं तिथे शिव शिव असा जप चाललेला होता. लोक बिल्वपत्र वाहत होते. त्यानंतर तिथे पूजा अर्चा चाललेली होती आणि हे सगळं पाहिल्यानंतर त्याने थोडीशी टवाळी केली, टिंगल केली आणि अवहेलनेच्या भाषेमध्ये शिव शिव म्हणतच तो बाहेर पडला तिथे, की लोक काय वेडे आहेत, काय ह्या दगडी मूर्तीची पूजा करतात ते आणि शिव शिव म्हणतात ते, असं म्हणत त्याच्या मनात आलेला विचार तो सतत शिव शिव म्हणतच बाहेर पडला. आणि तळ्याकाठी या झाडावर बसल्यावर सुद्धा त्याच्या मनामध्ये तेच राहिलं, कारण सतत आयुष्यभर ते शिकारी करून पापच केलेली असतात आणि पापं केल्यानंतर पुन्हा टिंगल टवाळीच्या स्वरूपामध्ये लोक किती वेडे आहे, काय म्हणतात, शिव शिव म्हणतात. त्याच्या मुखातून तो शब्द सतत बाहेर पडत राहिले. कोणते? शिव शिव शिव. आणि असं म्हणत तो आता पुन्हा नवीन शिकारीच्या शोधात त्या झाडावर, भल्या मोठ्या झाडावर बसला. झाड पानाने गच्च भरलेलं होतं आणि तो शिकारीसाठी उंच फांदीवर एका बसल्यानंतर त्याला काही ते <clears throat> तळ्याचं पाणी दिसेना, म्हणून त्याने एक एक पान उजव्या हातानं तोडून खाली टाकायला सुरुवात केली. योगायोग असा होता की तिथेही शिवलिंग होतं आणि ते शिवलिंग ब्रह्मदेवानं स्थापित केलेलं असं म्हटलेलं आहे. जेव्हा ब्रह्मदेवानं स्थापित केलेलं शिवलिंग आणि त्याच्यावर वरून याच्याकडनं जे पडतंय, जी पानं पडतात ते ती बिल्वपत्र म्हणजे बेलाचं पान होतं, त्रिदलयुक्त असलेलं ते पान पडत होतं आणि तोंडात टवाळी चाललीच होती. समाजामध्येही अशी टवाळी करणारे खूप माणसं असतात. आपण कशाची टवाळी करावी याचा विचारही त्यांच्या मनात येत नसतो की <clears throat> त्या निमित्तानं आपण हा टवाळी करत करत शिवशिव म्हणत राहिला आणि बिल्वपत्र टाकत राहिला. योगायोग असा होता की काही वेळानं त्याला उपास तर घडलेलाच होता, दिवसभर त्याला खायलाही काही मिळालं नव्हतं, शिकारच मिळालं नाही तर खाणार काय. आणि अशा रीतीनं उपवास घडला. शिवपिंड तिथं अनायासे लाभलेली, त्याच्यावरून त्रिदलपत्र त्याच्यावर घडत होतं. न कळत त्याच्याकडून तो अभिषेक घडत होता हे त्याला माहीत नव्हतं. परंतु योगायोगानं तिथं एक हरणी पाणी प्यायला आली आणि त्याने बरोबर नेम धरून त्या हरणीला शिकारी सापडवायचं होतं. परंतु मनुष्यवाणीनं त्या हरणी त्याला बोलली, अरे सज्जन ग्रहस्था, पहा तिच्या तोंडातून काय शब्द बाहेर पडले. हा टिंगल टवाळीने शिवशिव म्हणत होता, लोकांची निंदा नालस्ती करत होता आणि ती हरणी प्राणी योनीत असून सुद्धा त्याला म्हणले, अरे सज्जन ग्रहस्था, तू मला मारणारच आहेस, पण थोडासा विचार कर की माझं घरी कुटुंब आहे, माझा पती आहे, माझी मुलं आहेत आणि ती एकटीच आहे, त्यांना मी सांगून येते आणि मग तू माझी शिकार कर. मनुष्यवाणीनं बोललेली ती हरणी ती त्याच्या काळजाला भिडली. काय हरकत नाही म्हटला, जाऊन ये, विचारून येतो. ती आपल्या घरी आली आणि आपल्या पतीला म्हणजे कोणाला पहा, ही हरणी कोण होती तर शापित अप्सरा रंभा होती. शंकराने शाप दिलेला होता तिला आणि दुसराही शाप असा एक मिळालेला होता तिच्या पतीला म्हणजे त्या हरणाला की तोही शापित दैत्य होता. त्यालाही सांगितलं की तू हरिण होऊन पृथ्वी तलावर जन्म घेशील. तो शापित दैत्य आणि ही शापित अप्सरा रंभा हे दोघं पती पत्नी राहत होते आणि त्याचं कुटुंब कबिला मुलंही तिथे होती. हरणीने घरी आल्यावर पतिराजाला हा सर्व वृत्तांत सांगितला आणि ते सर्वजण म्हटले की चल तुला मारणार आहे तर आम्ही येतो तिथे. आणि ते त्या तळ्याकाठी त्या बेलाच्या झाडाखाली तिथे आले.
आल्याबरोबर त्यांनी प्रथम विनंती केली की तू हरणीला मारू नको, मला मार. पहा, पतीने सांगितलं की मला मारलं तर चालेल, कारण ती या मुलांची आई आहे. परंतु नाही, त्या हरणीने सांगितलं की नाही, मला जर सौभाग्यपणे मरण आलं तर त्याच्या इतकं पुण्य या पृथ्वीतलावर दुसरं कोणतं नसतं, म्हणून मला प्रथम मार. आणि हे ऐकल्यानंतर, हरणीची ती व्यथा ऐकल्यानंतर तिची मुलं म्हणाली, नाही नाही व्याधा, सज्जन, आपण सज्जन आहात, तुम्ही आमच्या आईबाबांना मारू शकत नाही का? तर त्या आईवडिलांचं रक्षण करणं हे मुलांचं कर्तव्य असतं, तर आम्हालाच मारून टाका आणि त्यांना ठेवा. याच्यातून बोध आपल्याला या कथेतून एवढाच घ्यायचा आहे की मनुष्य प्राण्यांमध्ये सुद्धा आईवडिलांची हेळसांड करणारी मुलं समाजामध्ये लाखोने आपल्याला आज पाहायला मिळतात. सगळीकडे जे वृद्धाश्रम तयार झालेले आहेत त्या मुलांच्या ह्या बेछूट वागण्यांमुळे झालेले आहेत की आईवडिलांकडे दुर्लक्ष करतात. या ठिकाणी प्राणी योनीत असणारी हरणाची जी मुलं आहेत, म्हणजे पिल्लं आहेत, ती पिल्लं सांगतात की नाही, आमच्या आईबाबांचं रक्षण करणं हे आमचं कर्तव्य आहे. कर्तव्य हा शब्द फार महत्त्वाचा आहे त्या निमित्तानं. तर तो आम्हाला मार. आणि असं म्हणल्यानंतर मात्र व्याधाचे डोळे उघडतात, त्याच्या डोळ्यातून आसवी येतात आणि तो म्हणतो की अरे हे प्राणी असून यांना समजतं, आणि मग आपण का हे पाप करतो? थोडक्यात सांगायचं की महाशिवरात्रीचा जर उपवास आपण केला, एक उपवास, तर आपली सर्व झालेली पाप, पाप म्हणण्याच्या आपण या दृष्टीने, चुका या दृष्टीनं म्हणू की ज्या चुका आपल्या झालेल्या असतील त्या चुका सगळ्या माफ होतील, त्या चुकांचं क्षालन होईल आणि यापुढे तरी आपण पाप करू नये अशी ही कथा आपल्याला सांगत असते. थोडक्यात सांगायचं की या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी आपण हा उपवास करताना व्याधाची कथा नक्कीच लक्षात घ्यावी आणि नुसता उपवास, नुसती शंकराची आराधना न करता जिवंत असणारे आपले माता पिता त्यांची आपण काय केली पाहिजे, तर सेवा केली पाहिजे. तर शिकाऱ्याच्या डोळ्यात ज्या आसवे आली होती ती आसवे कशी आलेली होती? योगायोगानं त्याचा त्या दिवशी घडलेला उपवास होता. बिल्वपत्र खाली टाकत होतं, मला ते तळं दिसत नाही किंवा ती शिकार दिसत नाही म्हणून ती शिवपूजा होत होती आणि शिवशिव म्हणून केलेली टिंगल ते शिवस्मरण होतं. या त्रयीतून त्याचं सर्व असं पाप संपलेलं होतं. म्हणून मानवानी सुद्धा या महाशिवरात्रीच्या निमित्तानं, महाशिवरात्री मानवाला एक आपल्याला संदेश देते, काय प्रेरणा देते की आपणही या हरणांच्या कृतीप्रमाणे की आपण आपल्या मातापित्यांचं संरक्षण करावं. आता मनुष्यानं जर मनात आणलं तर एका रात्रीत सुद्धा शिवत्व प्राप्त होतो. कोणत्या रूपानं? व्याधाच्या कथेच्या मार्फत आपल्याला जी माहिती मिळाली, ज्ञान मिळालं त्या रूपानं. मग ते शिवत्व प्राप्त करण्यासाठी आपण हा महाशिवरात्रीचा उपवास केला पाहिजे. आणि आपल्याला माहिती अध्यात्मात तर याचं महत्त्व आहे, परंतु विज्ञानाने सुद्धा ते सिद्ध केलेलं आहे. तर अशा प्रकारे मुक्काम पोस्ट नाहोरा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी खूप माझं सासर आहे आणि त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात हा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होत असतो. लोक मोठ्या भक्तिभावानं हा उत्सव साजरा करतात, यात्रा साजरी करतात आणि त्या निमित्तानं त्या ठिकाणी ही यात्रा सफल होत असते, पार पडत असते. तर आपण त्या निमित्तानं एवढंच म्हणूया की महाशिवरात्रीचा उपवास करून शिवाची आराधना आपणही करूया. धन्यवाद.